हिंदीतले शब्द, वाक्यरचना कळत नकळत मराठीत घुसखोरी करतात. हे असंच चालू राहिलं तर काही काळानंतर या घुसलेल्या वाक्यरचनाच योग्य आहेत असं लोकांना वाटू लागेल अशी भीती वाटते. आज अशीच एक घुसखोर वाक्यरचना कोणती? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. जम्बो जेट, जम्बो जेट, झुई, म्हणजे म्हणजे विमान उडालं. थोडं अलंकारिक भाषेत सांगायचं तर विमान आकाशात झेपावलं किंवा विमानाने आकाशात झेप घेतली. पुस्तकी भाषेत सांगायचं तर विमानाने उड्डाण केलं. पण हल्ली म्हणे विमानं उड्डाण करायचं सोडून उड्डाण भरू लागली आहेत. उड्डाण भरणं हा प्रकार कुठून आला? हिंदीतून. हिंदीतली विमानं उडान भरतात म्हणून मराठीत विमानांनी झेप घेणं सोडून गोणी भरल्यासारखी उड्डाणं भरायची. झेप घेण्यातली ऊर्जा, आकांक्षा, धाडस हे असं गोणपाटात भरायचं? छे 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 छे. तेव्हा यापुढे उड्डाण भरणं सोडून द्या आणि घ्या झेप खुल्या आकाशात. मराठीकडे शब्दांची संपत्ती केवढी आहे बघा. दृष्टीसंवेदनेशी निगडीत इतके शब्द आहेत आपल्याकडे. बरं, प्रत्येकाच्या अर्थाची छटा वेगवेगळी, पण हे शब्द वापरले तर जिवंत राहतील, नाहीतर कोमेजून मरगळून जातील ते. दृष्टीसंवेदनेशी निगडीत आणखी कोणते शब्द येतात तुमच्या मनात? अवश्य कळवा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. पिंजरा सिनेमातल्या गाण्याचे शब्द आहेत हे. गीतकार जगदीशखेबुडकर. आधी तिला तो दिसला आणि मग त्याने तिला बघितलं. काय कमाल आहे बघा. दिसणे आणि बघणे दोन्ही डोळ्यांशी संबंधित क्रिया, पण अर्थ किती वेगळे.
एखादी वस्तू आपल्याला दिसते तेव्हा आपण मुद्दामहून काही करत नसतो, ती आपल्या दृष्टोत्पत्तीस पडते एवढंच काय ते. पण बघण्याचं तसं नाही. जेव्हा एखादी गोष्ट आपण बघतो तेव्हा ती आपण जाणून बुजून केलेली कृती असते. हे बघणं जेव्हा अधिक गहिरं होतं तेव्हा त्याचं न्याहाळणं बनतं. इतका छान शब्द आहे हा, पण दुर्दैव असं आहे की फारसं कोणी वापरत नाही तो हल्ली, की न्याहाळणं विसरूनच गेलो आहोत आम्ही, कोण जाणे. मिशा, गलमिशा आणि दाढीचे खुंट आपण यापूर्वी पाहिले आहेतच. ह्या बाबतीत मराठी कमालीची समृद्ध भाषा आहे. केस असे वळवले, तसे वळवले, बांधून ठेवले, नाना तऱ्हा करता येतात आणि यातल्या कित्येक केशरचनांसाठी मराठीत वेगवेगळी नावं आहेत. कोणती? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. वेगवेगळ्या केशरचनांसाठी मराठीत वेगवेगळी नावं आहेत. यातून दोन तऱ्हांची समृद्धी दिसते. एक तर अशा विविध केशरचना आपल्याकडे केल्या जातात, ही सांस्कृतिक श्रीमंती, आणि अशा केशरचनांसाठी वेगवेगळी नावं आहेत, ही भाषिक श्रीमंती. चला तर मग या केसांच्या जंजाळात अडकायला. केस अफाट अस्ताव्यस्त वाढले असतील तर त्याला म्हणतात टोपलं, नाहीतर घरटं. कापलेले आणि वाऱ्यावर किंवा मानेची हालचाल झाल्यावर उडणारे केस असतील तर त्या झिपऱ्या. नीटनेटकी घट्ट बांधलेली असते ती वेणी. पण तेच गोल गुंडाळून ठेवले केस की झाला अंबाडा. आणि कामाच्या गडबडीत डोक्यावर कसेबसे गुंडाळून ठेवलेले केस म्हणजे बुचडा. आणि अर्थात देवानंदचा आदर्श ठेवून केस वळवले की तो झाला कोंबडा.
दुसऱ्या भाषेचा प्रभाव आधी अनौपचारिक संभाषणं, समाजमाध्यमं अशा ठिकाणी दिसू लागतो. वेळच्या वेळीच आवरलं नाही तर पुढे हे अतिक्रमण पसरत जातं. हल्ली एक चूक असाच चंचुप्रवेश करू पाहते आहे. कोणती? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मला तो निळावाला ड्रेस आवडला आहे, किंवा ती लालवाली छत्री आण, किंवा ते पिवळंवालं फूल काय मस्त आहे, अशी वाक्य वापरणाऱ्या आमच्या समस्त बंधू भगिनींना आमचं असं नम्र सांगणं आहे की त्यांनी साध्या सोप्या गोष्टी उगीच अवघड करू नयेत. अहो, या वाक्यांमध्ये त्या वालावालीवालेची काही आवश्यकता नाही. नुसतं मला तो निळा ड्रेस आवडला आहे, किंवा ती लाल छत्री आण, किंवा ते पिवळं फूल काय मस्त आहे असं म्हणालात तरी पुरे. पण मग हे अनावश्यक वालावालीवाले आले कुठून? हिंदीतून. हिंदीत हे असं नीलावाला, लालवाली, पिलावाला असं म्हणायची पद्धत आहे, म्हणून ही मंडळी मराठीत देखील तेच करतात. पण का म्हणून दुसऱ्या भाषेच्या असं प्रभावाखाली यायचं? का म्हणून थोडक्या शब्दात जे सांगून होईल ते सांगण्यासाठी जास्त शब्द खर्च करायचे? सुदैवाने हा प्रकार सध्या तरी अनौपचारिक संभाषण, समाजमाध्यमांवरचं लिखाण अशा ठिकाणांपुरताच मर्यादित आहे. पण म्हणून गाफील राहून चालणार नाही. ही चूक वेळीच दुरुस्त केली पाहिजे. तेव्हा इथून पुढे ही अशी वालावालीवाले संप्रदायातली मंडळी भेटली तर बिनदिक्कतपणे त्यांना त्यांची चूक दाखवून द्यायची. कबूल?